आंतरवाली येथून निघालेली मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची पायी यात्रा पंचवीस जानेवारी रोजी सकाळी लोणावळा येथून पनवेलला निघणार आहे. पनवेल येथे दुपारी अंदाजे दोन लाख बांधवांच्या दुपारच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्ह्यात सर्वत्र नियोजन सुरू आहे. रायगड जिल्ह्यातून दहा लाख भाकरींचं नियोजन करण्यात आलंय. एकट्या कर्जत तालुक्यातून एक लाख भाकरी देण्याची जबाबदारी मराठा समन्वयक यांनी घेतली आहे आणि गावागावातून भाकरी जमा करणार असल्याचं समन्वयक यांनी सांगितलंय. कर्जत रॉयल गार्डन येथे सकल मराठा समाज बांधवांची बैठक पार पडली. त्यानंतर प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
आज मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अंतिम लढाईसाठी आंतरवाली सराटीतून पायी निघालेले आहेत आणि सव्वीस तारखेला ते मुंबई येथे आझाद मैदानाला येणार आहेत आणि तिथे आमरण उपोषण करणार आहेत. पण रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचं पंचवीस तारखेला दुपारी आगमन होणार आहे बारा वाजता आणि तिथे येणाऱ्या महाराष्ट्रातले जेवढे बांधव येणार आहेत त्या बांधवांची भोजनाची व्यवस्था रायगड जिल्ह्याला करायची आहे. आणि म्हणून आम्ही कालपासून रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जाऊन, म्हणजे काल पनवेल येथे बैठक झाली, शहरांमध्ये बैठक झाली, आज सुधागड पालीला सकाळी दुपारी बैठक झाली, आता कर्जत येथे होत आहे, सहा वाजता खालापूरला होणार आहे. प्रत्येक तालुक्यातून म्हणजे कर्जत तालुक्यातून एक लाख लोकांची व्यवस्था होणार आहे, खालापूर तालुक्यातून एक लाख लोकांची व्यवस्था होणार आहे, पनवेल तालुक्यातून जवळजवळ आम्ही दोन लाख लोकांची व्यवस्था करतोय आणि इतर म्हणजे येणारा जो बांधव आहे त्यांना आम्ही एक दोन भाकरी तरी, कारण आमच्या माय भगिनी स्वतः भाकरी बनवून देणार आहेत, कारण आमच्या मराठा समाजाचे बांधव ज्यावेळी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून मुंबईला जायला येत आहेत तर आम्ही आमच्या प्रत्येक गावातून प्रत्येक घरातून दहा भाकरी आणि चटणी अशी आम्ही आमच्या बांधवाला देणार आहोत. आणि पुढे सव्वीस पंचवीस तारखेला संध्याकाळी वाशी येथे तिथे मुक्काम आहे आणि सव्वीस तारखेला ते मुंबईकडे निघणार आहेत, तर मुंबईला सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत चालत जाणार आहोत.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.